एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये मतमोजणीची तयारी प्रशासनाने चोखपणे केलेली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी घाटगे तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुनील शेळके यांनी कर्मचाऱ्यांना योग्य प्रकारे सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाने देखील कोणत्याही प्रकारचा गोंधळ होऊ नये यासाठी चोख बंदोबस्ताचे आयोजन केले आहे. तसेच स्ट्रॉंग रूममध्ये ई व्ही एम मशीन बंदोबस्तामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. तेवीस तारखेला सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार असून सकाळी प्रथम पोस्टल मतदान मोजले जाणार आहे. साधारण दुपारी एक वाजेपर्यंत संपूर्ण मतमोजणी झाली असेल असे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. सर्व कार्यकर्त्यांनी, उमेदवारांनी, त्याचबरोबर काउंटिंग एजंटांनी प्रशासनाला सहकार्य करणं अपेक्षित आहे. जुन्नर ही छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही याबाबतची खबरदारी आपण सगळे मिळून घेऊया. त्याचबरोबर विजय होणारे उमेदवार यांनी देखील शांततेमध्ये आपला विजय साजरा करावा. कोणत्याही प्रकारची टीकाटिप्पणी होणार नाही, कोणी दुखावलं जाणार नाही याबाबतची काळजी घेतली जावी अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Lenyadri. Madam नमस्कार. काही तासांवर मतमोजणी आलेली आहे. प्रशासनाची तयारी कशी झालेली आहे आणि उद्याचं नियोजन कसं असेल?
नमस्कार, मी पल्लवी घाटगे, निवडणूक निर्णय अधिकारी एकशे पंच्याण्णव जुन्नर. उद्याची जी मतमोजणी आहे ती सकाळी आठ वाजता लेण्याद्री ट्रस्टमध्ये आपण पार पाडणार आहोत. यासाठी सर्व स्टाफची जी नियुक्ती झालेली आहे, counting supervisor, assistant, micro observer, यामध्ये सकाळी सहा वाजता आपण माननीय निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीत स्टाफचं रँडमायझेशन होऊन आपण आठ वाजता जी आहे मतमोजणीची प्रक्रिया सुरू करणार आहोत. आठ वाजता प्रथम आपण टपाली मतमोजणी सुरू करणार आहोत आणि त्यानंतर लागलीच आपली ईव्हीएमची मतमोजणी आहे ती सुरू होणार आहे. यामध्ये सुरक्षा व्यवस्था जी आहे ती आपल्या नॉर्म्स प्रमाणे थ्री टायर सुरक्षा व्यवस्था ही पोलिसांमार्फत ठेवण्यात आलेली आहे. त्यात एक मीडिया कम्युनिकेशन रूम आणि आपण एक दुसरी कम्युनिकेशन रूम आणि एक पत्रकारांसाठीची मीडिया रूम ठेवलेली आहे. तिथपर्यंत जे आहे ते आपल्याला मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना मोबाईल घेऊन येण्यास त्यांना परमिशन दिलेली आहे. इतर कुणीही इथे विदाऊट मोबाईल हे विदाऊट मोबाईलच सर्वांनी प्रवेश करायचा आहे. वाहनांना कुणालाही आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. बॅरिकेटिंगच्या बाहेरच वाहने लावायला लागतील आणि त्यामध्ये जी आहे इतर व्यवस्था जी आहे आपली ती सुद्धा कम्प्युटेशन किंवा आपल्याला जी मीडियाला माहिती द्यायची आहे त्याची देखील व्यवस्था ही आमच्यामार्फत करण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांना आव्हान आहे की सर्व सूचनांचे पालन करावे. कुणीही मोबाईल घेऊन कृपया आत येऊ नये आणि वाहनांची देखील इथे आत प्रवेश नसल्यामुळे त्यानुसारच आपले येण्याचे नियोजन आपण सर्वांनी करावे.
मॅडम, पहिली फेरी साधारण किती वाजता संपेल, संपूर्ण निकाल किती वाजेपर्यंत अपडेट होईल?
साधारणतः आम्हाला अपेक्षा आहे की एक वाजेपर्यंत सर्व प्रक्रिया ही पूर्ण होईल आणि आपण अनाउन्समेंट ऑफ रिझल्ट जे आहे ते करू.
मॅडम, प्रसिद्धी माध्यमांना फोटोंची गरज असणार आहे. तुम्ही जर माध्यमांच्या प्रतिनिधी आज सोडणार नाही तर आतले आम्हाला फोटो कसे मिळणार, त्या संदर्भामध्ये काय उपाययोजना केलेली आहे?
त्यामध्ये ज्या ॲक्रिडिटेड जे आपले जे रिपोर्टर्स आहेत त्यांच्या आय कार्डनुसार ज्या सूचना आहेत त्यानुसारच आपली कार्यवाही पूर्ण केली जाईल.
तर मतमोजणी काही तासांवर येऊन ठेपली आहे. लेण्याद्री या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. कशा प्रकारचा बंदोबस्त असणार आहे आणि कार्यकर्ते, प्रतिनिधी, पत्रकार यांच्यासाठीचं कसं नियोजन आहे?
उद्या दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे मतमोजणी जुन्नर येथील लेण्याद्री या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी स्ट्रॉंग रूमकरिता आम्ही पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सुरुवातीला माननीय जिल्हाधिकारी सर यांनी जे नोटिफिकेशन काढले त्याबाबत अशी माहिती आहे की जे लेण्याद्री फाट्यापासून ते ले गणपती मंदिराकडे जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती इतर वाहनांना या ठिकाणी प्रवेश असणार नाही. त्यामुळे कुणी भाविकांनी किंवा इतर लोकांनी या प्रवेश मार्ग या मार्गावरती येऊ नये ज्या जोपर्यंत काउंटिंग चालू आहे. त्यानंतर आपल्या इथं जे ज्यांना जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पत्रकारांना पास देण्यात आलेले आहेत ते पत्रकारच फक्त या ठिकाणी अलाउड करण्यात येतील. त्या तसेच जे उमेदवार आहेत तसेच त्यांचे उमेदवारांचे प्रतिनिधी आहेत, जे प्रतिनिधी काउंटिंग एजंट आहेत, पोलिंग एजंटला प्रवेश नाही, फक्त काउंटिंग एजंटला त्या ठिकाणी प्रवेश असणार आहे. तर त्यांनाच फक्त या ठिकाणी आपण ॲक्सेस देणार आहोत. तसेच या ठिकाणी कुणालाही मोबाईल अलाउड नाही, सर्वांनी याची दक्षता घ्यावी. पुन्हा पोलिसांशी वादविवाद घालू नये. सर्व जे प्रतिनिधी असतील किंवा एजंट असतील किंवा उमेदवार असतील तर त्यांना मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन येण्यास अलाउड नाही. पत्रकारांना माननीय जिल्हाधिकारी सर यांनी ज्याप्रमाणे सूचना दिल्या त्याप्रमाणे त्याचे त्यांनी पालन करावे. तसेच पत्रकारांनासुद्धा वेगळा कक्ष दिलेला आहे. उमेदवार यांना बसण्यासाठी सुद्धा वेगळा कक्ष स्थापन केलेला आहे. त्या ठिकाणी पोलीस आमचे नेमलेले असतील. तसेच जे ऐकण्यासाठी जे लोक येणार आहेत त्यांच्यासाठी स्पीकरची सिस्टीमची सोय केली करण्यात आलेली आहे. त्यामुळं ते लोक जे येतील त्यांनी आपल्या गाड्या व्यवस्थित पार्क करून रस्त्यावरती न करता जे हॉटेल वगैरे बाजूला ज्या लेण्याद्री आपला रोड आहे, गोळेगाव फाटा रोड, त्या रोडला रस्त्यामध्ये पार्क न करता कुठल्याही पार्किंगचा प्रॉब्लेम न होऊ देता वाहने व्यवस्थित पार्क करावीत. त्यानंतर या ठिकाणी चालत यायचं आहे आणि चालत येऊन ऐकण्यासाठी आपण आपापल्या ग्रुपमध्ये थांबायचं आहे. कुणीही एकमेकाच्या ग्रुपवरती कोणावरती शेरेबाजी करू नये किंवा घोषणाबाजी करू नये आणि शांतपणे आपण मतदानाचे निकाल ऐकावेत आणि आम्हाला पोलिसांना सहकार्य करावे. तसेच या ठिकाणी कुठलंही वस्तू आपण जे आक्षेपार्ह वस्तू आहेत त्या आक्षेपार्ह वस्तू कुणालाही अलाउड करण्यात येणार नाहीत. आणि जे एजंट आहेत त्यांना एकदा प्रवेश दिल्यानंतर त्यांना बाहेर जाता येणार नाही. या अशा प्रकारचा आमचा पोलीस बंदोबस्त आहे. आणि आतमध्ये जे मेन स्ट्रॉंग रूम आहे त्या स्ट्रॉंग रूममध्ये
उमेदवारांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने येणार आहेत. काही प्रमाणामध्ये गोंधळ, हुल्लडबाजी, गुलालाची उधळ, झेंडे वगैरे असा मोठा जल्लोष होणार आहे. तर अशा कार्यकर्त्यांना, उत्साही कार्यकर्त्यांना प्रशासनाचं काय आव्हान आहे?
आमचे प्रशासनातर्फे जे उमेदवारांचे जे प्र कार्यकर्ते आहेत, जवळचे कार्यकर्ते, त्यांना सर्वांना आपण नोटिसीच्या माध्यमातून सूचना देणार आहोत. तसेच असे जर काही कायदा हातात घेण्याचा कोणी प्रयत्न केला किंवा विनाकारण काही वादविवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला किंवा विरोधक जे आम उमेदवार असतील त्यांच्यावरती काही वेगळं काय प्रकार करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यामध्ये मान्य जिल्हाधिकारी यांचे जमावबंदीचे आदेशसुद्धा लागू आहेत, त्यामुळं त्यांच्यावरसुद्धा कारवाई करण्यात येईल.
उमेदवार निवडून आल्यानंतर मिरवणुका सुद्धा काढल्या जाऊ शकतात. त्या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाकडनं काय मार्गदर्शक तत्व आहेत, सूचना काय आहेत?
आत्तासुद्धा आजसुद्धा आचारसंहिता, उद्यासुद्धा आचारसंहिता असणार आहे. त्यामुळे आचारसंहितेच्या कालावधीमध्ये कुणालाही मिरवणूक करण्याकरता परवानगी देण्यात येणार नाही. त्यामुळे कुणीही उद्या मिरवणुका काढण्यात येऊ नयेत.
जुन्नर एकशे पंच्याण्णव विधानसभा मतदारसंघाची मतमोजणीची प्रशासनाने पूर्णपणे तयारी केलेली आहे. आपण पाठीमागं पाहू शकतो, स्ट्रॉंग रूम आहे, त्या ठिकाणी पोलीस ठेवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर निवडणूक आणि त्याचबरोबर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुनील शेळके आणि जुन्नरचे डीवायएसपी रवींद्र चौधर, त्याचबरोबर जुन्नरचे पी आय अवचट यांनी सुद्धा योग्य प्रकारे नियोजन केलंय.
घाडगे निर्णय अधिकारी.
या ठिकाणी जे कार्यकर्ते येणार आहेत त्यांना कुठल्या ठिकाणी थांबावं लागणार आहे आणि प्रसिद्धी माध्यमाचे प्रतिनिधी कुठे येणार आहेत, त्यांची बसण्याची व्यवस्था कुठे केलेली आहे याबाबतचं नियोजन त्यांनी योग्य पद्धतीनं केलेलं आहे. गेल्या पंचवीस तीस दिवसामध्ये प्रत्येक उमेदवाराने आपणच विजय होऊ याबाबतचे केलेले प्रयत्न खऱ्या अर्थाने आता काही तासानंतर जुन्नरचा आमदार कोण होणार हे स्पष्ट होणार आहे. सध्या तरी लेण्याद्री या ठिकाणी मतमोजणीची तयारी प्रशासनाने योग्य पद्धतीने केलेली आहे. उमेदवार, त्यांचे कार्यकर्ते या सगळ्यांनी प्रशासनाला सहकार्य करावं अशा प्रकारचं अपील प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Lenyadri.